आज सिद्धनाथ पतसंस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीच्या दिवशी या जिल्ह्याचे नेते आदरणीय jaykumargore भाऊंनी माझे आणि मामुशेठची माझी चेअरमन म्हणून आणि मामुशेठची व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाली. सर्व संचालकाच्या सहमतीने आमच्या दोघांची निवड झाली. स्वर्गीय वाघोजी काका पोळ आणि चंद्रकांत दडसाप्पा यांनी ज्या पद्धतीनं संस्था चालवली, वाढवली, त्याच पद्धतीनं आम्ही सर्व सभासदांना विश्वासात घेऊन आणि सेवकांना बरोबर घेऊन ही संस्था याच्यापेक्षा अजून पुढं कशी नावारूपाला जाईल यासाठी विशेष प्रयत्न करू आणि सर्वांना आम्हाला निवडून दिल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार.
30 वर्ष मी राजकारणात असताना ही सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत jaykumargore भाऊ यांनी मला उमेदवारी दिली व उमेदवारी देऊन अपेक्षित असं म्हणजे मला जे पद पाहिजे होतं, मी ज्या पदाची मागणी केली ते पद मला त्यांनी कुठलाही इकडं तिकडं न करता ते पद मला दिलं. याच्यापूर्वी 30 वर्ष राजकारणात निश्चितपणाने माझा वेगवेगळ्या नेते मंडळीनं वापरच करून घेतला, पण आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाबतीत असेल, माझ्या मिसेसला उपसभापती होण्यात आणि आता ह्या सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या या इलेक्शनमध्ये मला उपाध्यक्ष होण्यात निश्चितपणानं जयाभाऊनं मदत केली. आम्ही निश्चितपणानं वाघोजीराव पोळकाका आणि कैलासवासी चंद्रकांत दडस मॅनेजर यांनी जो पायंडा घालून दिलेला आहे त्या पायंड्याप्रमाणे ही सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था सध्याचे व्यवस्थापक रणजित पोळ यांच्या सहकार्यानं निश्चितपणानं प्रगतीपथावर नेऊ. आता 300 कोटी ठेवी असणारी पतसंस्था आम्ही 1 ते 1.5 वर्षात 500 कोटीवर निश्चितपणानं नेऊन आम्ही जे परिवर्तन केलंय त्या परिवर्तनाला साजेल असा कारभार मी चेअरमन अरुण आबा गोरे, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ संचालक अर्जुन तात्या काळे व सर्व संचालकांच्या नेतृत्वाखाली आणि जयाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणानं एक चांगल्या पद्धतीचा सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचा कारभार करून दाखवू अशी मी ग्वाही देतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.